गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहोत कांद्यावरची कोलंबी, जो आपला मसाल्यातली कोलंबी असते ती. ह्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला पहिलं दाखवते. इथे आपण घेतलेली आहे कोलंबी साफ करून, या कोलंबीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे सोलून, आणि त्यात हळद आणि मीठ लावून आपण अर्धा तास ठेवलेली आणि मग पाण्याखाली धुवून काढलेली ही. ह्याला हळदीचा रंग आलाय. मीठ साफ आपण धुवून घेतलेलं आहे ह्याच्यातलं. इथे घेतलेले आहेत 4 मोठे कांदे बारीक चौकोनी कापून. इथे कोथिंबीर आहे गार्निशिंगसाठी. पाव चमचा हळद घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट आहे, 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या आपण ठेचून घेतल्या. इथे आहे आपला काश्मीरी लाल तिखट जे आपण 1.5 चमचा घेतलंय, आणि आपलं मालवणी मसाला मिरचीचा तो आपण 1 चमचा घेतलाय. कोकम घेतले आहेत 7 ते 8, आणि इथे आपण 3 मिरच्या ज्या आपल्या नॉर्मल बिन तिखटाच्या असतात त्या अशा अर्ध्यामध्ये कापून घेतलेल्या आहेत. आणि आपण तेल ॲड करून घेणार आहे. हे आपल्या आजच्या रेसिपीचं साहित्य आहे. आता आपण वळूया पुढच्या कृती. इथे गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. ह्यात आपण आता ॲड करतो आहे 2 पळी तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्यात आता आपण टाकले आहेत लसणीच्या पाकळ्या. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आपण चेचून घेतलेल्या, गोल्डन ब्राऊन करून घ्यायच्यात त्या. त्यात आता आपण ॲड केलेला आहे बारीक कापलेला कांदा. ह्याचं आपलं कोलंबीची आपण जी डिश करतो आहे त्याचा आपला मेन इन्ग्रेडियंट हा कांदाच आहे. कांद्याचा आपण चांगला मसाला छान भाजून असा बनवणार आहे, त्याच्यावरच कोलंबी अगदी चविष्ट लागते. तर कांदे चांगले मोठ्या आकारातले 4 वापरा. मऊ करून घ्यायचे आहेत आपल्याला.
आता याला आपण झाकण लावून ठेवलं आहे 5 मिनिटासाठी. झाकण लावून इथे आपल्याला 5 मिनिटं झाली आहे. बघू शकता कांदा चांगला शिजलाय. आता ह्याला आपण ॲड केलं आहे मीठ, ज्याने आपला कांदा लवकर शिजायला मदत होईल. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. यात आता आपण ॲड करतो आहे हिरव्या मिरच्या, आपण ज्या अर्ध्या कापून घेतलेल्या आहेत त्या. हे लवंगी मिरच्या नाही आपण ॲड केल्या, साध्या आहेत, कारण आपण तिखट मसाले पण वापरतो ह्याच्यात म्हणून. आणि ह्या मिरच्या नंतर चपातीसोबत खायला सुद्धा छान लागतात, त्या मसाल्यात अशा मुरलेल्या असतात त्यामुळे. तर आपण ह्याला परत झाकण लावून ठेवूया 2 मिनिटासाठी. 2 मिनिटं झाली आहेत आपल्याला. आता आपण झाकण काढून घेऊया. बघू शकता मिरच्या पण शिजल्यात आपल्या छान. यात आता आपण टाकूया हळद आणि आलं लसूण पेस्ट. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. ह्यात आपले 2 प्रकारचे तिखट आपण ॲड केले. एक मालवणी मसाला होता जो तिखटपणासाठी आपण टाकलाय आणि काश्मीरी लाल तिखट ज्याने लाल रंग येईल.
परत आपण 2 मिनिटासाठी झाकण लावून ठेवतोय. 2 मिनिटं झाली आहेत आपल्याला साधारण. आता आपण झाकण काढून बघूया. तर हा आपला मसाला जो आपण ॲड केला आहे तो करपू नये ह्यासाठी आपण थोडं त्याला पाणी मारतोय. असं हातात घेऊन शिंपडायचं आहे आपल्याला, जेणेकरून मसाला करपणार नाही. बघू शकता सुंदर असा रंग आलाय. पुन्हा आपण झाकण लावून ठेवूया 1 मिनिटासाठी. 1 मिनटं झालं आपल्याला झाकण लावून. झाकण काढून घेतो. मसाल्याला तेलसुद्धा चांगलं सुटले. ह्यात आता आपण आपली कोलंबी ॲड करून घेतली. आता हे आपण चांगला मसाला मिक्स करून घेतला आहे कोलंबीमध्ये. ह्याला आता आपण झाकण लावून परफेक्ट 7 मिनिटासाठी आपण ठेवणार आहे शिजवायला. त्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचे नाही आहे कोलंबी, नाहीतर ती कडक होते आणि खायला चांगली लागत नाही. आपण आता ही परफेक्ट 7 मिनटं टायमर लावून ठेवूया. आपल्याला साधारण 3 ते 4 मिनटं झाली आहेत. आपण झाकण काढून घेऊया. ह्याला आता 1-2 मिनटं झाली तेव्हा ह्याच्यात 1 कप पाणी ॲड केले आपण कोलंबी शिजवून घेण्यासाठी, तर तुम्ही ते ॲड करू शकता. आणि आता आपण कोकम टाकून घेतले. अजून आपल्याला 3 मिनटं बाकी आहेत शिजवून घेण्यासाठी. तर आपल्याला 7 मिनटं झालेली आहेत झाकण लावून पूर्ण. बघू शकता सुंदर अशी कोलंबी पण आपली शिजली आहे. गॅस आपण बंद करून घेतलाय. ही रेसिपी बनवण्यासाठी तुम्ही बारीक जी कोलंबी आपली लाल कलरची मिळते ती वाली वापरा. ह्याला व्हाईटची बाजारात मोठ्या आकाराच्या कोलंब्या मिळतात, शक्यतो त्या वापरू नका, कारण की त्यांना मग चव लागणार नाही आतमध्ये. म्हणून इथे मी बारीकवाल्या कोलंब्या वापरल्या. तर तुमची खूप टेस्टी अशी रेसिपी बनेल. ही आता आपली झाली आहे रेसिपी रेडी. मी तुम्हाला प्लेटिंग करून गार्निश करून दाखवते त्याचा फायनल लुक. ही आपली कांद्यातली कोलंबीची रेसिपी झाली आहे रेडी. बघू शकता अगदी सुंदर लालसर रंग आलेला आहे. ही तुम्ही तांदळाची भाकरी किंवा कोणत्याही प्रकारची भाकरी ह्यासोबत खायला खूप छान लागते, किंवा भात आणि पिठलं, भात पिठलं आणि कांद्यातली कोलंबी हे माझं आवडतं कॉम्बिनेशन आहे. तर हे सुद्धा तुम्ही अशा प्रकारे ट्राय करू शकता. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी वाटली ते कमेंट करून जरूर. अशाच नवीन आणि चविष्ट रेसिपींसोबत आपण भेटूया पुढच्या रेसिपी व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.